नमस्कार बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, सदाशिव कान्होजी पाटील हे सदाशिव कान्होजी पाटील हे सिंधुदुर्ग कुडाळ हे कोकणातील एक ग्रस्त आणि मुंबईमध्ये त्यांनी राज्य केलं. मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून त्यांना संबोधलं जायचं. मुंबईचे महापौर ते राहिलेले आहेत आणि श्रीमंत एरिया, श्रीमंत जो विभाग आहे मध्य मुंबईचा, त्या विभागातून सातत्याने 3 वेळा ते खासदार म्हणून निवडून गेले आहेत. आणि सध्या चर्नी रोड स्टेशनच्या बाजूला जो छोटा बगीचा आहे त्या बगीच्याला त्यांचं नाव दिलेलं आहे. तेव्हा जाणकार मंडळींना लक्षात आलं असेल की मी कोणाबद्दल बोलत आहे, तर मी बोलत आहे सका पाटील यांच्या संदर्भामध्ये. सका पाटील हे त्या काळातील काँग्रेसचे दिग्गज नेते आणि मोरारजी देसाई देखील काँग्रेसचे दिग्गज नेते. सका पाटील आणि मोरारजी देसाई हे पंडित जवाहरलाल नेहरू यांचे खास. आणि विषय असा आहे की या संदर्भामध्ये मी का हा व्हिडिओ बनवत आहे, तर सका पाटील या मराठी माणसाने मोरारजी देसाई यांच्याबरोबर राहून मुंबई ही महाराष्ट्रात येता कामा नये, संयुक्त महाराष्ट्र होता कामा नये आणि मुंबई ही बहुभाषिक आहे, मुंबई ही बहुजातीय आहे आणि मुंबई ही संपूर्ण भारताची आहे, म्हणून मुंबई ही महाराष्ट्राला मिळणार नाही आणि मी ती मिळू देणार नाही असं म्हणणारा मराठी माणूस होता, ते म्हणजे सका पाटील. आणि त्या सका पाटलांना साथ होती मोरारजी देसाई यांची. त्यावेळच्या मुंबई प्रांत त्याचे मुख्यमंत्री होते मोरारजी देसाई आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ ज्यावेळेला उभी राहिली आचार्य अत्रे आणि अनेक दिग्गज नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली, आणि त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे या चळवळीमध्ये मोरारजी देसाई आणि सका पाटील यांच्या आदेशानुसार जो गोळीबार झाला त्याच्यामध्ये आपले जे 6 हुतात्मे झाले आणि ते हुतात्मा स्मारक आजही मुंबईमध्ये उभं आहे. तेव्हा या मुंबई मिळवण्यासाठी जो हुतात्मे आपले मराठी माणसं गेलेले आहेत त्या हुतात्म्यांची आठवण या ठिकाणी आज यासाठी येते की हिंदीची सक्ती महाराष्ट्रावर केली जात आहे. हिंदीची सक्ती, हिंदी भाषा ही पहिलीपासून मुलांना शिकवायची अशा पद्धतीचा आदेश दिल्लीश्वरांनी इकडे पाठवलेला आहे आणि महाराष्ट्रातील राजकर्ते त्याची अंमलबजावणी करू लागलेले आहेत. या गोष्टीला विरोध करणारे एकमेव खंबीर नेतृत्व आहे ते म्हणजे राजसाहेब ठाकरे यांचं. आणि राजसाहेब ठाकरे यांनी आता या 5 जुलैला जो महामोर्चा आयोजित केलेला आहे आणि त्या महामोर्चाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला मी सांगू, आपल्याला मला असं वाटतं की माननीय राजसाहेब ठाकरे हे सातत्याने अकेला चलोची भूमिका घेत असतात आणि कुठले आंदोलनं वगैरे असतील तर त्यांच्या स्वतःच्या हिमतीने करतात, स्वतःच्या पक्षाच्या वतीने करतात. परंतु ते मागे म्हटले होते की आमच्या युगोपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, म्हणून या महाराष्ट्राच्या एका प्रश्नावर हिंदीची शक्ती नको म्हणून आणि मराठीचीच या ठिकाणी गळचेपी होत असताना हिंदी कशासाठी लादली जाते यासाठी आवाज उठवणारे राज ठाकरे यांनी महामोर्चा काढला आहे आणि त्या महामोर्चासाठी सर्व विरोधी पक्षांच्या नेत्यांना त्यांनी निमंत्रित दिलेलं आहे माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या समवेत. म्हणून या गोष्टीचं आपल्याला यासाठी आपल्याला राजसाहेब ठाकरे यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी स्वतःचा इगो बाजूला ठेवून सर्वच नेत्यांना, सर्व संघटनांच्या नेत्यांना आणि मराठीवर प्रेम असणाऱ्या अशा साहित्यिक, लेखक, कवी आणि विचारवंत आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना त्यांनी निमंत्रित केलं आहे. तेव्हा पाहूया त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कोण कोण या महामोर्चामध्ये सामील होत आहे ते. परंतु हा मोर्चा महाराष्ट्र नवनिर्माण असतील राजसाहेबांचे कार्यकर्ते हे जीवाचं रान करून हा मोर्चा महाप्रचंड होईल याबद्दल खात्री वाटते. तेव्हा या ठिकाणी या मुद्दा संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा मुद्दा मी यासाठी या ठिकाणी सांगितला आहे. सका पाटलांचं नाव घेऊन किंवा मोरारजी देसाई यांचं नाव घेऊन त्या काळाला एक गुजराती की जो मुंबई ही महाराष्ट्राला मिळता कामा नये म्हणून प्रयत्न करणारे मोरारजी देसाई आणि त्यांना साथ देणारे मराठी माणूस सका पाटील. तेव्हा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामुळे आपल्या हुतात्म्यामुळे संयुक्त महाराष्ट्र आणि मुंबईसह महाराष्ट्र मिळाला आहे, परंतु ती रुखरुख अजूनही काही जणांच्या डोक्यामध्ये आहे. आणि म्हणून आजच्या घडीला मला म्हणावंसं वाटतं की आजच्या परिस्थितीमध्ये सका पाटील, महाराष्ट्रामध्ये सका पाटील कोण आहेत व मोरारजी देसाई कोण आहेत? कारण मुंबई ही महाराष्ट्राला मिळाली याची रुखरुख काही जणांच्या डोक्यामध्ये आहे, काही राज्यांच्या डोक्यामध्ये आहे, काही नेत्यांच्या डोक्यामध्ये आहे, हे आपल्याला सातत्याने जाणवते. म्हणून महाराष्ट्रामधून मुंबई वेगळी झाली पाहिजे आणि मुंबईमध्ये मराठी माणसांचं महत्त्व कमी झालं पाहिजे. आणि त्याचाच एक रणनीतीचा भाग म्हणून अनेक कारणं आहेत त्याच्यामध्ये मराठी माणसाचा टक्का मुंबईमध्ये कमी होत आहे. परंतु अजूनही शिवसेना असेल किंवा राजसाहेब ठाकरे असतील, हे सातत्याने परप्रत्यांच्या विरुद्ध बोलणारे नेते आहेत. आणि भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, हे परप्रतियांच्या लोंढ्याच्या संदर्भामध्ये बेछुपी भूमिका घेतात, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. तेव्हा या विषयावर बोलणारे राजसाहेब ठाकरे स्वतः राजसाहेब ठाकरे हेच एकमेव नेते आहेत हे आपल्याला या ठिकाणी जाणवतं. कारण परप्रतियांच्या लोंढे या ठिकाणी येऊन या ठिकाणी परप्रतियांचे मतदारसंघ होऊ लागले आहेत. आणि काही काळाच्या नंतर एक रणनीतीचा भाग म्हणून या महाराष्ट्रामधील, या मुंबई शहरामधील मराठीचं महत्त्व कमी झालं पाहिजे आणि हिंदी ही यासाठी राबवायची की कालांतराने हिंदीचं प्राबल्य वाढलं पाहिजे. जर भाषावार प्रांतरचना झाली असेल तर एक दुसऱ्या भाषेचं सक्ती कशासाठी, ही साधी गोष्ट मराठी माणसं उपस्थित करत असतात. तर देखील येथील सरकार हिंदी आपल्यावर राबवू पाहत आहे, हिंदी आपल्या लहान मुलांवर ती थोपू पाहत आहे. यासाठी राजसाहेब यांनी दंड थोपटलेत आणि त्यांनी आवाहन केले या मोठ्या मोर्चामध्ये सर्व नेत्यांना सामील होण्यासाठी. तरी सर्वांनी या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे, तरच या मुंबईमध्ये हिंदी भाषा लादायची, म्हणजे मराठी माणसाचं मराठीचं महत्त्व कमी करायचं, हिंदी मुलांना जास्तीत जास्त शिकवायची. कारण इतर प्रांतीय परप्रांतीय इथे येतात, ते इथे उद्योगधंदे करतात, नोकरी धंदा करतात, व्यवसाय सुरू करतात, त्यांना त्रास होऊ नये, त्यांना सुलभपणे बोलायला त्यांना समजलं पाहिजे, त्यांच्या धंद्यामध्ये त्यांना मदत झाली पाहिजे आणि म्हणून आपण हिंदी बोललं पाहिजे. आणि इतर परप्रांतीयांना त्रास होता कामा नये आणि म्हणून आपण हिंदी बोललं पाहिजे त्यांच्याबरोबर. आणि आपले महाबा काही हिंदी बोलतात, घरातले लहान लहान मुलावर असा हिंदीचा मोठा प्रभाव झालेला आहे. परंतु या हिंदी सक्तीचं जे आपल्याला राजकारण दिसते ते साधंसुद्धा नाही. तर याच्यामध्ये फार मोठी दिल्लीश्वरांची याच्यामध्ये षडयंत्र आहे. कारण मुंबईचं महत्त्व, त्यांना मराठी माणसांचं महत्त्व आणि मराठीचं महत्त्व कमी यामुळे होईल अशा पद्धतीची योजना ही दीर्घकालीन योजना आहे. तेव्हा मराठी माणसाने सावधान झालं पाहिजे की या हिंदी सक्तीला विरोध केला पाहिजे. मद्रासमध्ये, साऊथ इंडिया, साऊथ भागामध्ये हिंदीचं सक्ती ते करून दाखवा म्हणावं. हिंदी त्या ठिकाणी बिलकुल चालत नाही. हिंदीचं नाव घेतलं तर ते मद्रासी लोक चिडतात. तेव्हा या महाराष्ट्रावरच अशा पद्धतीचं सातत्याने अन्याय होतो आहे आणि त्यावेळेला नेमकं कुणीतरी सका पाटील त्या लोकांच्या मदतीला धावून जातात. तेव्हा मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मी आवाहन करतो की या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण लिहा, आजच्या वर्तमान काळातील सका पाटील कोण आहेत व आजच्या वर्तमान काळातील मोरारजी देसाई कोण आहेत. आपण कृपया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर तुम्ही लिहा. अशा पद्धतीने मी माझ्या जे व्हिडिओ पाहतात त्यांना विनंती करतो. तेव्हा अशा पद्धतीने या जे मोर्चा निघणार आहे, राजसाहेब ठाकरे यांच्या ज्यांनी आवाहन केलं आहे ते अत्यंत योग्य असून जास्तीत जास्त लोकांनी या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे. तर हिंदी सक्ती ही लहान मुलांवर एक अन्यायकारक ठरणार आहे. आधीच या शैक्षणिक व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. मुलांवर अत्यंत लहान वयामध्येच एक मोठं त्यांच्यावर बोजा आलेला आहे. त्याच्यामध्ये हिंदीचा पहिलीपासून हिंदीची सक्ती ही अन्यायकारक गोष्ट होणार आहे, म्हणून राजसाहेबांनी या गोष्टीला विरोध केलेला आहे. तेव्हा महाराष्ट्र शासनातील मंत्री थातुरमातुर कारणं सांगत आहेत, परंतु त्यांची हिंमत नाही दिल्लीश्वरांना उत्तर देण्याची. त्या महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना हिंमत नाही दिल्लीश्वरांच्या आलेल्या आदेशाचं उल्लंघन करण्याची किंवा दिल्लीश्वरांना समजावून सांगण्याची त्यांच्यामध्ये हिंमत नाही, म्हणून ते कुठल्या वेगवेगळ्या कारणाने हिंदी येथे आपल्यावर थोपू पाहत आहेत. तेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी जशी मुंबई आपण मिळवली आणि मोरारजी देसाई व स. का. पाटील यांचा डाव आपण हाणून पाडला, तेव्हा आता या हिंदी सक्तीला देखील हा जो डाव कुणी आखत आहेत त्या हिंदी सक्तीला विरोध करणं हे सर्व मराठी माणसाचं कर्तव्य आहे. आणि या मोर्चामध्ये आपण लाखोच्या संख्येने सामील व्हावं अशा पद्धतीचे देखील मी आपल्याला आवाहन करतो आणि राजसाहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी मराठीच्या प्रश्नावर आणि परप्रांतीयांच्या विरोधामध्ये सातत्याने आवाज उठवणारा नेता आहे हे मी वारंवार सांगत असतो. कारण परप्रांतीयांचे लोंढे एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत की मुंबईच्या क्षमतेची वाट लागलेली आहे आणि मुंबईची वाट लागलेली आहे हे वेगवेगळ्या अपघातामधून आपल्याला या ठिकाणी जाणवते. आणि इथं मराठीच उपरा झालेला आहे आणि इतर परप्रांतीयांची दादागिरी मराठी माणसावर होत आहे हे वारंवार आपल्याला बातम्यामधून ऐकायला मिळते. तेव्हा अशा व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर सातत्याने येत असतो. तरी कृपया या माझ्या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण नवीन असाल तर व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.